तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Satara येथील प्रतीक गुरवाच्या मारेकऱ्यांना कडक शासन व्हावे यासाठी गुरव समाज आक्रमक. सातारा येथील प्रतीक गुरु राजेंद्र गुरव यांच्या सर्व मारेकऱ्यांना अटक करून कडक कार्यवाही करावी, अन्यथा अखिल गुरव समाज संघटनेच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट अण्णासाहेब शिंदे यांनी दिलेला आहे. प्रतीक राजेंद्र गुरव यांचा अत्यंत निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे. अखिल गुरव समाज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब शिंदे, राष्ट्रीय महासचिव विलास पाटील व प्रदेशाध्यक्ष रंगनाथ गुरव यांनी घरी जाऊन गुरव कुटुंबियांची भेट घेतली व सांत्वन केले. प्रतीकला न्याय मिळत नाही तोपर्यंत लढा चालू ठेवणार असल्याचा विश्वास अण्णासाहेब शिंदे यांनी व्यक्त केला. दरम्यान त्यानंतर ल्हासुराणे पोलीस ठाण्यात जाऊन ठाणेदार पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्याशी चर्चा केली व मागण्याचे निवेदन दिले. प्रतीक गुरव या युवकाचा खून प्रकरणी कोरेगाव पोलिसांनी गुन्ह्याची व्याप्ती वाढवावी व अन्य सर्व मारेकऱ्यांना तात्काळ अटक करावी, अन्यथा अखिल गुरव समाज संघटना राज्यव्यापी आंदोलन छेडल असा इशारा दिला. प्रतीक याच्या मारेकऱ्यांना कोणीतरी संरक्षण देत आहे त्याची तमा न बाळगता तात्काळ सर्व आरोपींना बेड्या ठोकाव्यात, कठोरात कठोर कार्यवाही करून प्रतीकला न्याय द्यावा, अन्यथा प्रतीकवरील अन्याय सहन केला जाणार नाही, रस्त्यावर उतरून त्याचा प्रतिकार करण्यात येईल असे निवेदनात नमूद करण्यात आलेले आहे. यावेळी अखिल गुरव समाज संघटनेच्या सातारा महिला जिल्हाध्यक्ष वैशालीताई पुजारी, माधवीताई साळुंखे, स्मिताताई क्षीरसागर, रुपालीताई गुरव, श्रद्धाताई साखरे, रामचंद्र तावरे, सुनील गुरव, राजू गुरव, सत्यवान गुरव, हनुमंत गुरव, मनोज गुरव, राजेंद्र गुरव, शिवाजी गुरव, विठ्ठल गुरव, शीतल गुरव, रुपाली गुरव, वैशाली गुरव, नंदकुमार गुरव, नामदेव गुरव, रामचंद्र गुरव, मधुकर गुरव आदी उपस्थित होते.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.